निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
बोला ताई.
अनुभव सांगाय अनुभव सांगायचा होता.
हां, कुठून बोलताय ताई?
अं, मी मुंबई कांदिवलीवरून.
अच्छा, अच्छा. नाव सांगू शकता का?
हो, मनाली देसाई.
अच्छा, अच्छा. काय अनुभव आला ताई?
अं, अनुभव भरपूर आहेत. आता मी माझ्या मुलीसाठी पण मी सांगितलं होतं स्वामींना, म्हणजे ती लंडनला आहे शिक्षणासाठी, तर तिचं म्हणजे एक हो, तर तिच्या परीक्षेत म्हणजे रिझल्ट लागायचा होता, तर तो व्यवस्थित चांगला जाऊन दे म्हणून स्वामींना बोलले होते.
हां. अरे बापरे! लंडनला? अरे वाह! हां, हां. हां, हां. अच्छा, अच्छा.
तर ते रिझल्ट लागला आज.
हां. अरे वाह! आजच?
हो, म्हणजे अजून पुढे परीक्षा व्हायच्या आहेत तिच्या, पण म्हणजे ही फर्स्ट एक्झाम होती तिची, तर आम्हाला थोडं टेन्शन होतं म्हणजे कसं जाईल वगैरे.
अरे वाह! हां, हां. अच्छा. बरोबर, बरोबर. हां.
स्वामींना म्हणजे आम्ही नित्यसेवा करतोच, मी आणि माझे मिस्टर नेहमी.
हां, हां, हां. मस्त.
असं बोललो होतो की जर व्यवस्थित छान झालं तर मी अनुभव शेअर करेन म्हणून.
हं.
असे बरेच म्हणजे मी ॲक्च्युली दोन हजार तीन पासून हे स्वामी सेवात आले.
अच्छा. हो.
म्हणजे स्वामी समर्थांचं ॲक्च्युली काय झालं, माझे बाबा आजारी पडले होते, म्हणजे त्यांना ब्रेन हेमरेज झालं होतं आणि त्यावेळी आम्ही खूप घाबरलो होतो, काय करायचं काय कळत नव्हतं, सगळे टेन्शनमध्ये होतं.
हां, हां. अच्छा. बरं. हां.
आणि मग अशा त्याच वेळी मला ना स्वामींचं ते तारक मंत्र पुस्तक सापडलं, पण कसं आलं माझ्या हातात मला माहीत नाही, मला आठवतही नाही कसं आलं ते.
अरे बापरे! हं. हं, हं.
आणि मग त्यात ते तो तारक मंत्रामध्ये लिहिलेला आहे ना, म्हणजे हा मंत्र म्हटला की म्हणजे एखादी आजारी व्यक्ती असेल तर आपण काळजी करायची नाही, म्हणजे सगळं स्वामींवर, स्वामींनी दिलंय ना, भिवू नको, मी तुझ्या पाठी.
अगदी त्यांच्यावर सोडून द्यायचं. हं.
हां, तर त्या तारक मंत्राचं ते बघितल्यावरच मला म्हणजे धीर आला.
हं.
मग मी माझ्या भावाला आणि वहिनीला सांगितलं, म्हणजे माझं लग्न झालं होतं ना, माझ्या भावाला आणि वहिनीला सांगितलं हे असं असं तारक मंत्र आहे, ह्याचं नेहमी तीर्थ देत जा.
हं, हं, हं. हं. हं.
आणि काय चमत्कार म्हणजे खरंच म्हणजे बाबांची जे गाठ होती ती अगदी लहान झाली.
हां.
म्हणजे काही वर्षानंतर म्हणजे माझ्या भावाने आणि वहिनीने सांगितलं की आम्ही नेहमीच तारक मंत्राचं तीर्थ देत होतो, आत्ताच बाबा म्हणजे गेले दोन वर्ष झाली.
अरे वाह! अच्छा, वय किती होतं त्यांचं ताई?
तर त्यावेळी हां त्यांचं एकोणऐंशी होते. पण ऍक्च्युली त्याच्यानंतर ते दोन हजार तीन मध्येच आम्हाला वाटलं की काही कमी जास्त होईल म्हणून, पण त्याच्यानंतर आत्ता ते वीस वर्ष तर व्यवस्थित राहिले ते.
अरे वाह! हां, हां. वाह! किती छान अनुभव आहे ताई हा.
हो, स्वामींचीच कृपा आहे. त्यानंतर असे बरेचसे अनुभव आले.
खरंच स्वामींची कृपा.
एक अनुभव तर आहे ना, म्हणजे आमच्या घरी बाई येतात, मावशी येतात भांडी घासण्यासाठी.
हां. हां.
तर त्यांच्या दिराचा मुलगा म्हणजे शाळेत गेला होता आणि तिकडूनच तो लापता झाला, म्हणजे आलाच नाही घरी.
हां. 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 अय्या! हं.
तर दोन तीन दिवस शोध घेत होते आणि मग माझ्या म्हणजे त्या बाईंनी सांगितलं की आल्या का नाहीत, तर त्यांच्या दिराचा मुलगा सापडत नाहीये म्हणून त्या आल्या नाहीत असं कळलं.
हं. हां, हां, हां.
म्हणून मग कोणाचंही मूल म्हणजे ते आपलंच मूल असंच मला वाटलं आणि मग स्वामींकडे मी शरण गेले आणि नारळ ठेवला स्वामींजवळ आणि स्वामींना प्रार्थना केली की या माऊलीचं बाळ आहे ते त्या जसं गेले तसंच येऊन दे.
खरं अगदी बरोबर आहे. हं. हं. हो, हो, हो.
आणि म्हणजे आपण विश्वास नाही ठेवू शकत ताई की दुसऱ्या दिवशी फोन आला, म्हणजे ऍक्च्युली तो त्याला कोणीतरी किडनॅपच केलं होतं आणि कोकण रेल्वेमध्ये घेऊन तो माणूस घेऊन गेला होता.
हां. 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 अरे बापरे!
आणि मध्येच काहीतरी कणकवली का राजापूर असं काहीतरी स्टेशन, मला आठवत नाहीये बरोबर, पण त्या स्टेशनवर तो माणूस उतरला, मुलगा तसाच होता त्या ट्रेनमध्ये, आणि मग नंतर तो पुढच्या स्टेशनला उतरला.
अरे बापरे! हां, हां. हां, हां. हां.
पण तो माणूस सोडून गेला त्याला, तो जो किडनॅप करून घेऊन गेला होता तो त्याला ट्रेनमध्ये तसंच ठेवला आणि तो उतरला.
हां. ओह!
ही बुद्धी स्वामींनीच दिली ना की बाबा तू जा, ज्या मुलाला तू घेऊन गेल्यास त्याला म्हणजे कुठे किडनॅप करू नकोस, अजून तू घेऊन जाऊ नकोस.
खरंच, खरंच, खरंच. खरंच, खरंच. बापरे!
आणि तो मुलगा ज्या स्टेशन हा आणि तो ज्या स्टेशनवर उतरला ना तिकडे नेमके <coughs> तो मुलगा पण लहानच होता, सातवीला होता काहीतरी, एवढं.
कशी वृत्ती असते हो ताई. हं. आई गं! हां, हां.
आणि दोन दोन तीन दिवस खाणं पण गेलं नव्हतं त्याच्या पोटात. आणि त्याच्यावर स्वामींची कृपा ही की तो जिकडे उतरला <coughs> तिकडे नेमके इकडे आम्ही कांदिवलीला जिकडे राहतो ना ते त्याचे जुने शेजारी त्याला तिकडे भेटले आणि त्याला अवस्थेत बघून त्यांनी विचारलं की तू इकडे कसा काय.
अरे, अरे, अरे! हं. बापरे!
मग त्याला तर म्हणजे जसं आठवलं तसं त्यांनी सगळं सांगितलं.
हां.
मग त्यांनी कॉन्टॅक्ट केला इकडे त्याच्या घरी आणि मग ते घ्यायला गेले इकडे.
आई गं! हां, हां. बाई गं! किती ना हृदयद्रावक अनुभव आहे ताई हा.
हे हो नाही, हे म्हणजे आपण विचारही करू शकत नाही, म्हणजे अशक्यही आहे ना ते शक्य केले स्वामींनी.
खरंच, खरंच. खरंच ताई. म्हणजे कल्पना करवत नाही हो त्या मुलाची काय परिस्थिती असेल किंवा जर स्वामी नसते तर त्याचे काय हाल झाले असते.
हो हो मग खरोखर म्हणजे विश्वास वाटला नाही की तेव्हा स्वामींनी एकदम घेऊन जाणाऱ्याचं मन बदलवून टाकलं आणि त्याला सोडून जाण्याची इच्छा झाली.
खरंच. बदलावून टाकलं.
म्हणजे किडनॅप केलेलं पण तो सोडून गेला तिकडे.
खरंच. हो, बापरे!
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो चालेल, धन्यवाद.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
स्वामी समर्थ ताई. श्री
हो.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्वामी समर्थ.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.